MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
संपूर्ण राज्यभरात गाजलेला तुळजापूर येथील MD drugs प्रकरणातील तांबळवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल असणाऱ्या गुन्हा कलम 8C, 21B, 27, 27A, 29, 68C अंमली पदार्थ व मनप्रभावी पदार्थ कायदा 1985 NDPS मधील सोलापूर येथील आरोपी हा सोलापूर व तुळजापूर येथे ड्रग्ज विक्री करत असल्याचे आरोपावरून अटक करण्यात आलेल्या आरोपीचा अवघ्या काही दिवसात नियमित जामीन माननीय विशेष सत्र न्यायालय धाराशिव यांच्या कडून मिळवून दिल्याबद्दल विशेष अभिनंदन. आमचे मोठे बंधू ॲड.सिध्दार्थ भैया ढाले यांचा प्रगतीचा आलेख असाच वाढत जावो व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.